यांचा बोलले विषय. आता इथं पळाला होता आपला मथुर कोल्हापूरमध्ये नानाच्या मैदा पेडगावला, तेव्हा आमच्यावर अन्याय झाला. आम्ही कोणाला बोललो? अरे जी फॅन फॅमिली कुटुंब आहे, अरे येडे ते दिवाने आहेत आपले. ठीक आहे होते चुकी, पण ते दिवाने आपले मथुरचे आहेत. त्यांनी जर तिथे त्याला पाहण्यासाठी तो कसा पळतोय ती गर्दी घातली, तिथे पण आमचा एक नंबर असता. पण आम्ही कुठल्या टोल नाही केला कोणाला, का पब्लिक मुले हे झालं ना ते झालं नाही, जे झालं ते झालं, पण ते सुधारण्याचा ते प्रयत्न करतील आणि याच्या पुढे काळजी घेतील. मी कधी नाही नाव ठेवले, त्यांचा प्रेम आहे माझ्यावर कायम असाच ठेवा, अशीच गर्दी ठेवा कायम, माझ्या सुखादुखात हार जीत मध्ये असेच राहा बिंदास. आपल्या काही कुठल्या गोष्टीमध्ये गम नाही आणि पब्लिक मुले असा कोणती गोष्ट नाही. आता पण पब्लिक तोंडावर आली धावून, काय बोलणार, त्यांना आवड आहे, एवढे लांबून लांबून येतात, काय करणार ते पण. पण आपल्या जेवढे जे हे आहेत आयोजक, त्यांनी ठरवलं पाहिजे, त्यांनी ते नियोजन केलं पाहिजे. ते आम्ही कोणाला दोष देणार आहे तेवढी आमची लायकी नाहीये.
सुंदर असं सिद्धेश्वर कुरोलीचं एक आदत एक बैलचं मैदान पार पडलं आणि या मैदानात कडनं पळून आज प्रथम क्रमांक केलाय कंदूरच्या राजानं आणि सोबत पाहला बिनजोडचा बादशाह मथुर. नमस्कार एकनाथ दादा, काय आनंद आहे आजचा, संपूर्ण टीम एकत्रित झाली आणि सर्वांच्या चेहऱ्यावरती गुलाल आहे आणि हे शक्य झालंय ते राजा आणि मथुर मुळे, काय सांगाल?
नमस्कार. श्रेय तर दोन्ही बैलांच पहिलं जातं, कारण दोन्ही फेर पहिलं खुला निकाल घेतला. चांगल्या बैलाबरोबर राजाला एका टॉपच्या बैलाबरोबर मथुर सारख्या पळायला राजाला मिळालं, त्यामुळे सगळीच टीम आनंदात आहे. आणि आज बाहेरून पळून कडनं पळून गुलाल केला एक नंबरचा, त्यामुळे जास्तच आनंद आहे.
बर. कडन होती गाडी, काय चाललेलं म्हणजे टफ झाली, फायनल टफ होती.
फायनल टफ होती कडन असल्यामुळे शेवटी बाहेरून आणि आतून गाडीला फरक पडतो, बाहेरनं पब्लिकचा दंगा असतोय, त्यामुळे जरा गाडीला प्रेशर येतं पळायला, पण काय नाही तरी सुद्धा राजानं बाहेरनं पळून एक नंबर केला.
टीम विषयी काय सांगाल, कारण कायम एक साथ असते म्हणजे
टीमचा काही प्रश्नच नाही, त्यांचं सर्वांचं प्रेम राजावर आहे, माझ्यावर पण आहे.
हा बरं,
पहिला आपला नंद्या पळत होता त्यावेळेपासून ही सगळीच टीम आपल्या बरोबर आहे. गेली 20 वर्ष ही पोरं सगळी आहेत आपल्या बरोबर.
मॅडम नाही आले आज, उर्मिला मॅडम, बर, त्यांचा काय आनंद आहे, कॉल वगैरे झाला का नाही मॅडम?
मॅडम त्याची ह्याला गेल्यात, शिमोग्याला आहेत, त्यामुळे आज येऊ शकल्या नाही. कॉल झाला मॅडमचा, त्यांचा पण आनंद आहे.
हा बर,
घेतल्यापासून गुलालात बैल आहे.
टॉपचं नियोजन करण्यात आलेलं आज. मला वाटतं बरेच दिवस तुमच्या पण मनात होतं, राहुल दादा मगाशी म्हणाले, एकनाथ दादा म्हणत होते की एकदा जोडी पळवायची, आज ती जोडी पळाली.
हो,
किती दिवस चाललेली ही जोडी पळवायचं नियोजन कसं काय?
नियोजन तसं पेडगावच्या मैदानच्या अगोदर बऱ्यापैकी चालली होती चर्चा, गाडी पळवायची.
बर
फक्त कसं झालं त्यावेळी त्यांचा पण पैरा झालेला, आमचा पण पैरा झालेला, मग पेडगाव झाल्यावर येणाऱ्या पहिल्या मैदानात पळू असं बाईंनी सांगितलं होतं, त्याप्रमाणे तिने आम्हाला बैल दिला.
बर बर. दादा मी काय आलेलो नाही, पण सँडी दादांनी सांगितलं की तुमचं जिथं राजा आहे आता सध्या तर एक वातावरण एकदम निसर्गरम्य आहे आणि एक आड आहे, म्हणजे असं काय वर्दळ नाही आसपास कुठे, असं सँडी दादा म्हणाल, मला पण एक्झॅक्टली माहित नाही.
हो.
त्याच्या वातावरणाचा त्याच्या पळावर इफेक्ट होतोय का कुठेतरी?
काय नाही, एकदम फ्रेश वातावरण आहे. शेतात घर आहे, घराकडेलाच गोठा आहे, त्याची सगळी सोय व्यवस्थित केलेली आहे, त्यामुळे त्या निसर्गरम्य वातावरणातच तो वाढलेला आहे.
हा. बर. अच्युत बद्दल काय सांगाल? आज गटाला, सेमीला, फायनलला अच्युतच होता.
अच्युतनं गाडी टेक्निकनं डोक्यानं हाणली.
हा.
म्हणजे जी गाडी स्पीडची होती, स्पीडच्या गाडीला ट्रॅक पळवण्याची भीती असते, पण अच्युतनं एकदम टेक्निकनं दुरवून गाडी बैल हातात ठेवून वासरू काढून घेऊन बरोबर टेक्निकनं अच्युतनं गाडी चांगली आणली.
बर. सलग 3 मैदानात गुलाल कसं पाहताय? कारण आता उर्मिला मॅडम यांनी खरेदी केलाय, तसं तुमच्या दोघांच्याच बैल आहे, पण कसं बघताय आता सलग 3 हॅट्रिक झाली म्हणावं लागेल गुलाल.
हो नाही, त्याच्या अगोदर पण गुलालातच आहे बैल कंटिन्युअस, पण अजून आनंद आहे की ताईंची इच्छा होती की मला हिंद केसरी गाडा मालकीन व्हायचं आहे, म्हणून तिने माझ्याकडे इच्छा व्यक्त केल्या.
हा. हा.
मग म्हणलं तो आपल्याला दोघात बैल ठेवूया आणि ताईंची अर्धी भागीदारी केली आणि त्यापासून ताईंचं पण लक आहे या क्षेत्रात, त्यामुळे ते लक राजाला भेटल्यामुळे राजा रोजच गुलालात आहे.
हा. सर्व स्वप्न राजाकडनं जे मागितलेलं ते पूर्ण करतोय का राजा?
राजानं सर्व स्वप्न पूर्ण केलं, त्याच्याकडनं काही अपेक्षा राहिलेलं नाही.
हा.
त्यानं आदत वयात 48 तासात 2 वेळा हिंद केसरीचा गुलाल दिला, आम्हाला हिंद केसरी नाव लावून दिलं गाडा मालकात, हिंद केसरी गाडा मालकात.
बस, पूर्ण म्हणजे पान तिथंच पेटलं ते.
त्यामुळे बास पूर्ण समाधान झालेलं आहे.
हा.
आणि अजून त्याचं भविष्य भरपूर आहे, लहान आहे अजून, एवढ्या लहान वयात आणि कमी दिवसात त्यानं आम्हाला टॉपला नेऊन ठेवलं.
बर. बर. तुमचं कंदूर कुठे येते प्रॉपरली, म्हणजे कुठल्या तालुक्यात येते, कसं काय?
आम्ही सांगली जिल्हा पैकी 32 शिराळा तालुका, 32 शिराळ्यापासून 13 किलोमीटरवर पश्चिम दिशेला गाव आहे आमचं शिराळा.
सांगली जिल्हा. बर. तिकडं पण सांगली भाग झाला किंवा वरचा बत्तीस शिराळ्याचा भाग झाला किंवा शाहूवाडी झालं वरचा कोल्हापूरच्या साईडला, भरपूर क्रेज आहे 3 फेऱ्याच्या शर्यतीची.
हो हो आहे.
कसं म्हणजे समर्थक वगैरे त्याचे फॅन्स वगैरे भेटतात आणि काय संभाषण होतं कसं काय?
फॅन्स तर सगळेच आहेत राजाचे, आणि एवढ्या कमी वयात वासरानं एवढं नाव लौकिक केल्यामुळे संपूर्ण भागात 4 दिवस बैलाला बसू दिला नाही, इतकी लोक भेटायला येत होती पेडगाववर आल्यावर.
हा. बर.
4 दिवस दिवसभर गर्दी असायची, फॅन्स फॉलो हो कंटिन्यू चालूच होत.
म्हणजे घरी कंटिन्यू चालूच होते. बर.
भरपूर म्हणजे भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला, भरपूर लोकांचं प्रेम आहे राजावर. मथुर आणि बकासूर नंतर राजाचे तेवढे फॅन होतील अशा अपेक्षा आहे आम्हाला.
100%. कारण त्याचं वय आता वय किती आहे त्याचं साधारणतः?
साधारणतः 2 वर्षाचा आहे तो.
2 वर्षाचं आहे. बर.
हो
2 वर्षाचा असून एवढा जबरदस्त पळ दाखवतोय आणि कंटिन्युअसली तेवढाच क्षमतेने पळणं सोपं नव्हे.
हो, तो धनगरी खिलार जातीतला बैल असल्यामुळे त्याच्या पळात कंटिन्युटी आहे, नेहमी त्याचं स्पीड वाढत जातंय, जसं वय वाढेल तसं त्याचं स्पीड वाढत जातंय.
हा. अभिमान वाटतो का दादा?
अतिशय अभिमान वाटतोय, असा बैल आपल्या दावणीवर आहे, त्याचा अभिमान कुठल्याही शेतकऱ्याला होईल.
हा. बर.
अजून बरेचसे मेंबर आहेत.
पळतोय असा आज पहिल्यांदा मैदानाला आलोय.
बर.
आमची दोस्ती संबंध 20 वर्ष झाले.
हा.
नांद्या बी आपल्याकडेच होता, दादाचा आपलाच, हा बी राजा आपलाच म्हणायला हरकत नाहीये.
बरोबर. हा.
पण आज इतके फायनली केले, आज पहिल्यांदा बैलापाशी आलो.
म्हणजे प्रथमच बैलापाशी आलाय.
आज पहिल्यांदा.
काय संभाषण काय झालं मित्र मित्रांचं?
काय नाही, घरगुती आपलं आहे असं.
घरगुती. आणि आज प्रथम क्रमांक केलाय, काय सांगाल राजा आणि मथुर विषयी काय सांगाल?
पब्लिकला पळून एक नंबर केला, आणखीन आम्हाला यात अभिमान दुसरा काय.
हा. बर.
पब्लिकला पळणं महत्वाचं आहे, आज पब्लिकच्या बैलाला मार्केट आहे.
एकनाथ दादा, दोन्ही बैल पब्लिकनं ठाम पळणार आहेत. मथुर पण पब्लिकनं पळतो. आज राजाला डावीनं झोपलेलं मला वाटतंय फायनल वेळेस, तर तो निर्णय कधी कसा घेतला, म्हणजे काय दादांची?
नाही, तिन्ही फेर पहिल्या फेऱ्याला पण राजा डावीला आणि मथुर उजवीला पळाला आहे.
हा.
त्या सोग्यावर गाडी चांगली पळत्या म्हणलं आम्ही कंटिन्यूस तिन्ही फेरत आहे तशीच गाडी आणली.
बर, म्हणजे तीच कंटिन्यू गाडी हे केली.
तीच कंटिन्यू आहे तशीच गाडी तिन्ही फेर आणली.
अच्युतशी काय बोलणं झालेलं का फायनल आधी की कशा पद्धतीने गाडी हाणू वगैरे?
हो, अच्युतचं बोलणं झालं होतं.
हा.
अच्युतला सांगितलेलं होतं की सुट्टी सुट्टी फक्त अच्युतनं सांगितलं तर शानी करा, गाडी पुढे पळत्या, बैल चांगली पळत्या, ते स्टार्ट फक्त चांगला करून द्या म्हणून सांगितलेलं अच्युत.
हम्म. अजून बरेचसे मेंबर आहेत, भरपूर आनंद आहे मित्रांनो, सर्व मेंबर मध्ये आनंद असतोय. मित्रांनो, राजाचे सुट्टी मेकर आहेत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सुरेश पाटील कंदूर.
काय कसं काय आज सुट्टी झाली व्यवस्थित?
राजा काय काळीच आहे माझं, त्यामुळं राजा सुटतो चांगला आणि राजाला सोडायची काय अडचणच येत नाही.
हा. मथुर सोबत पहिल्यांदाच राजा पाहिला, काय आनंद आहे वेगळाच.
होय, पहिल्याच्यानच. ते राहुल दादांचं मित्र आहेत आमच्या इथं, अभिजित खोत म्हणून. ते मला म्हणले तर अशी अशी गाडी आपली हाण्या अड्ड्याला.
बर.
म्हणलं हाण्या.
हम्म.
ते म्हणजे ते पेडगावलाच गाडी आणल्या, पण नियोजन आमचं झालंय म्हणलं, पुढच्या अड्ड्याला येईल त्या अड्ड्याला आपलं करूया.
हम्म.
मग दादाची म्हणलं आपली गाडी आणायला लागते.
सुट्टीचा थरार कसा होता फायनलचा?
बैल काय टॉपलाच पळतो, सुट्टीला एक नंबर बैल पळतो, शांत एकदम सुट्टीला.
हा, शांत आहे एकदम, काय विषय नाही. पान फेडले राजाने सगळे, आता संपूर्ण टीमची ओळख दाखवली.
राजानं पारणं डोळ्याचं फेरणं एवढी सुट्टी जोरात होती राजाची.
बरोबर. अभिमान आहेच, सुट्टी मेकर म्हणून अभिमान आहे <laughs> 100%.
अभिमान आहेच.
अजून मेंबर आहेत. भाऊ नमस्कार. काय आहे आज, काय आनंद आहे आजचा?
आज आनंद राजानं कडनं पोहून एक नंबर केला, त्याचा अभिमान आहे.
हा.
मी पुनवतमधून सकाळी 5 वाजता आलो राजासाठी, दररोज येतोय.
बर.
आता राजा पळतोय म्हटल्यावर टॉपला आम्ही दररोज येतोय. हे माझे मित्र आहेत सगळे आणि राजा टॉपला पळतोय याचा मला अभिमान आहे.
बर.
राजा
म्हणजे भागातला बैल टॉपला पळतो त्याचा सार्थ अभिमान आहे म्हणा.
हा अभिमान आहे आम्हाला.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी. भविष्यामध्ये दिसेल आम्हाला ही जोडी परत पुन्हा 100%.
दिसणार दिसणार 100%.
दिसणार दिसणार 100%.
चला.
सचिन आहे ना इकडे पाठी, त्या बाजूने ये ना तिकडून असा पाठीमागून सचिन.
मित्रांनो, पुन्हा एकदा मैदान आणि मैदान गाजवले ते मथुरने आणि सोबत पाहिला राजा.
ऋषी भाऊ या.
चला तर मग मुलाखत घेऊयात त्याची, चालू करूयात. अच्युत दादा, पहिलं तुझ्याकडे येतो, खुश आहेस का? हा?
किती खुश आहेस? 2 महिन्याचा गुलाल एक नंबरचा मिळाला, त्यामुळे जास्त खुश आहे. जास्त खुश, खूप ना, भरपूर.
पेडगावला जरा नाराज होतस हा? आज काय चर्चा काय झालेली दादांशी, काय चर्चा झाली कसं काय?
काय नाही, 2 दिवसापाठी फोन झालता गाडी हाणायच्या आदतला.
हा. बर दादा, कडनं पळून आज एक नंबर केला पुन्हा एकदा.
आनंदाची गोष्ट आहे. आणि आता यो मैदान आदातचा फर्स्ट आणि लास्ट, याच्यानंतर आदातचा मैदान पुन्हा नकोय. म्हणजे जर मथुर जेव्हा आदात आणि बैल याच्यामध्ये पळत असेल या 2-4 वर्षानंतर, तेव्हा आपण पळूया. पण काय लहान लहान वासरं असतात त्याच्यामुळे नाही जमणार.
पण आदतचं आजचं मैदान कशामुळे तुम्ही सिलेक्ट केलं की आज पळवायचं म्हणून आदत?
ताईचा एका होता उर्मिला ताईंचा, त्यांच्याकडनं आम्ही अर्जुन भरपूर वेळा मागितला होता. ताईंनी आम्हाला एकदा सुद्धा दिला नव्हता. काही कारण असतील, काही काही त्याच्या मागे 3-3 4-4 मालक होते. मग कोणाला अडचण होती ते मला नव्हतं माहिती. मग ताई बोलली आता माझा मी स्वतःचा नंदी घेतलाय दादा, माझ्या प्रेमापोटी पलव काही करून दादा. तर मी ताईंना बोललो, ताईंना बरं ताई आदातला कधी पलवला नाही ना.
ताईंच्या शब्दात
मला वाटलं आदातला सगळे टॉपचे नंदी असतात ना आता पेडगाव सारखा, मला वाटलं तसं काय असेल. पण खूप दिवसांनी आता आदात मैदान झाला बघा, आहे का नाही? हा.
दादा, तुम्ही ज्यावेळेस येता त्यावेळेस एक वेगळं स्पीड दिसतं, त्याच्यामध्ये काय आहे बॉन्डिंग, काय वेगळंच आहे काय?
बॉन्डिंग म्हणजे बघा, प्रत्येक गाडा मालक प्रत्येकाचा नंदी जिंकवायला देत असतो, जिंकायला देत असतो, किमान गुलाल तरी घ्यायला येत असतो, या गटाला तरी विन होण्यासाठी येत असतो. मग माझं पण तसंच आहे. मी प्रार्थना करत असतो नेहमी का माझ्या मथुरसाठी, आमच्या कुलदेवाला का जितो बाबा, या महाराष्ट्राची जेवढी फॅन फॅमिली त्यांनी प्रेम दिलाय, देशातील सगळ्यांनी जीव लावलाय, मग त्यांच्या प्रेमाखातीर गुलाल घे, मग सगळ्यांचा मान सन्मान राहील. नाही तर प्रत्येकजण मध्ये मध्ये हारत होता तर ट्रॉल करत होता मथुरला. मग ते त्यांची आपली जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांची कुठे मान खाली नाही झाली पाहिजे, त्याच्यामुळे मथुर अजून जोरात आणि जोमात पळतोय.
आजच्या ड्रायव्हरच्या ड्रायव्हिंग विषयी काय सांगा?
अच्युत ड्रायव्हर हा महाराष्ट्राची रन मशीन आहे आणि शर्यती क्षेत्राची रन मशीन आहे, त्याच्याबद्दल काय बोलू तेवढं कमी आहे. आज त्यांनी दाखवलं म्हणजे त्याच्या हातात जिद्द होती, कारण की पाठीमागच्या मैदानात बसवला नव्हता, तर आता त्याला स्वतःहून म्हणजे हे होतं का मला बसायचंच आहे. मग आम्ही पण ठरवलं होतं का अच्युतलाच बसवायचं आणि ज्यांना बैल आम्ही नंदी देतो आपला मथुर, त्यांना पण आम्ही सांगत असतो.
तिन्ही फेरे मथुरला उजवीनं पळण्याचा निर्णय कसा घेतला, काय कसं?
निर्णय म्हणजे तो पण पब्लिकचा ठाम आहे, हा पण पब्लिकचा ठाम आहे, मग त्याच्यामुळे कशाला खांदे चेंज करायचे.
बरोबर.
आम्ही एक्स्ट्रा काय डोकं लावायला जात नाही.
हा.
काही बैलगाडा मालकांचं बघितलेलं तुम्ही, जर मथुर उजवीने ठाम पलतोय तर उजवीने ठेवलं पाहिजे. आपण डावीने कधी रिस्क घ्यायची का आपला डावीचा बैल म्हणजे आतला असेल तेव्हा आपण रिस्क घ्यायची, खांदे चेंज करायची.
दादा
नाहीतर नुसतंच आपण खांदे चेंज करायला जाऊ मग काय अर्थ नाही राहत.
दादा, कुणालाच वाटत नव्हतं की खरंच मथुर आजच्या मैदानात पळेल. चिठ्ठ्या निघाल्या, चिठ्ठ्या निघाल्यानंतर पण कोणाला म्हणजे गॅरंटी नव्हती. ज्यावेळेस मथुर मैदानात आला त्यानंतरच खात्री पटली की मथुर खरंच आज पळणार आहे म्हणून.
ताईच्या एक्यासाठी, ताईच्या जिद्दीमुळे आज पळाला मथुर. मला पण आता काय एकमेव महिला आहे आपल्या बैलगाडा क्षेत्रात, ती आपल्या ताईसारखी आहे, आपल्या आईसारखी आहे, त्याच्यामुळे तिचा मान सन्मान ठेवला. पण याच्या पुढं आझाद मैदानासाठी हात जोडतो का मला नाही जमणार, कारण की लहान लहान वासरं असतात आपले. प्रत्येक जेवढे गाडा मालक आहेत, जेवढे शर्यती शौकीन आहेत आणि शेतकरी वर्ग आहे, आपला शेतकरी मनाचा श्रीमंत असतो. मग त्या शेतकऱ्याचा एक नंदी छोटे छोटे ते आता पुढचं भविष्य असतात ना, आपण त्यांच्यात पळवायचं तर चांगला नाही वाटत.
दादा, आजच्या लुकच्या विषयी काय सांगाल? आज जरा लुक, शर्ट ग्रीन.
मी ऑलरेडी म्हणजे शर्यतींचं काही यायचं ठरलं नव्हतं. मी पुण्यात माझ्या कामासाठी आलो होतो. ते काम वगैरे करून मी मग मला वेळ भेटला. कंप्लीट सेमीला 2 मिनिटं बाकी होते तेव्हा मी पोहोचलो, आपला गटाला 2 मिनिटं बाकी होते तेव्हा पोहोचलो मी.
दादा, सुरुवातीला बिनजोडला एक फेरा पळायचा, आता तिन्ही फेरे तेवढं स्पीड लावतोय, सलग स्पीड लावतोय आणि ते पण कन्सिस्टन्सली लावतोय, म्हणजे सातत्य आहे कायम.
हा.
ढाल पण आले.
नाही, तो हे बघा, ज्याच्यात धमक आहे ना तो तो पळणारच. तो 3 काय 4 फेरे पण पळणार. त्याच्यामुळे मग काही विषयच नाही घ्यायचा. कोणताही नंदी असू द्या, त्याच्यात धमक आहे तो पळणार.
दादा, तुमची ढालदाराची पद्धत ही व्हायरल होणार अशी, सगळे असे धरून ढाल धरून फोटो काढतात.
असं काय नाही, जे हक्काची मानाची जी ढाल आहे ती पुढे भेटेल नाही भेटेल, त्याच्यामुळे याच्यामुळे भेटते मला, तेच मी भाग्य समजतो.
दादा, बरेचशा नंदींसोबत पाहिलाय आपला मथुर, मैब्या आणि मथुर केव्हा पाहिल, कसं काय?
मायब्या व्यवस्थित झाला की त्यांना रेटरेवाल्यांना बापूला भरपूर वेळेला फोन केले होते. आम्ही जेव्हा पळत होतो मायब्या तेव्हा काही कारणास्तव आम्हाला नाही भेटला, नाही तर तेव्हा भेटला असता तर ते जगाला दाखवून दिलं असतं मथुर मैब्या काय आहे. पण त्या टायमाला बापू बी थोडे टाईट होते, त्याच्यामुळे ते नाही योग आला. पण आता याच्या पुढे बापूंचा नंदी बरा झाल्यावर आपण टाकू. कारण की आज आपण बघा, त्या दिवशी पिंटू भाऊला कॉल केला होता, भाऊ काय आपला नंदी हारतोय, पराभव होतोय, कधी पाहिजे मथुर माझा, तुमचा जे मथुर कधी पाहिजे सांगायचं मला.
पिंटू शेट मोडक.
पिंटू शेट मोडक कधीही विचारा त्यांना, ते बोलतील तेव्हा त्या नंदीमध्ये टाकणार. कारण की एक संबंध आहेत, संबंध महत्वाचे आहेत.
म्हणजे आता कॉकटेलच्या वाईट काळामध्ये 100% मथुर साथ देतो.
100%. जसा सर्जाला आपण डायरेक्ट हो बोललो होतो, हर गटाला मार खात होता, पण आपण काय बोललो, आपले ज्याशी मनापासून संबंध जुळल्यात, संबंध पाहिजेत आपल्याला, त्याच्यामुळे.
दादा, इथं समीर दादा असतील किंवा आपले पवार साहेब असतील, पवार साहेब असतील, समीर दादा असतील, कशा पद्धतीने काळजी घेतात मथुरची घाटावरती काय?
ते हनुमंत दादांना बोला ना. ते काय त्यांच्या पोरासारखीच काळजी. दादा, हे हनुमंत दादा आहेत, पवार विल्लावाले. एक दादांनी खूप म्हणजे आमच्यावर मेहरबानी केली का मथुरला त्यांच्या घरी ठेवून, त्यांचे गुरं बाहेर ठेवतात पण आपला मथुर आत नाही ठेवतात. त्याच्यामुळं त्यांचे पण उपकार आहेत. त्यांची फॅमिली आहे, त्यांचे जेवढे महिला आहेत सगळ्या आई बहिणीसारखे, ते पण मथुरला जीव लावतात. आणि काय समीर भैयाबद्दल बोललो तर काय बोलायचं, काय बोलण्यासारखं आहेच नाही. काय जगाला माहिती आहे तो व्यक्ती कसा आहे काय आहे. आमच्यात कितीक लोकांनी म्हणजे असं काही गोष्टी केल्या ट्राय, पण ज्याचा जीव आहे खरोखर ना, जो सच्चा आहे, तर त्यामुळे सगळे एकत्रच राहणार ना.
पवार साहेब, काय सांगाल, मथुर तुमच्या इथं फार्म हाऊस वरती घरी आल्यापासून काय फरक पडलाय?
फरक नाही काही, भैयांच्यामुळं, दादांच्यामुळं आपला आला नंदी, त्याच्यामुळेच काय.
काय अनुभव सांगाल का मथुर घरी गोट्यावरती बांधायला पण कोण कोण येतंय भेटायला त्याला बघायला?
बघाय म्हणजे आता भरपूर माणसं सकाळपासून चालूच असतं. गावातल्या महिला, बाकीचे लोक असतील, काय असतील, चालू असतं सारखं बघायला बैला इथं.
शांत आहे दादा मथुर आज. पळून आल्यानंतर त्याला पण समजते की आज मालकाला खुश केलंय मी.
नाही, त्याचा काही विषय नाही.
हा
तो कसाही असू दे, हारो जिंकतो काही होते, आपल्यासाठी तो कायम असा एकदा देवच राहणार.
हा, 100%.
दादा, आगामी 5 तारखेचं मैदान आहे, कसं काय नियोजन?
हा,
5 तारखेच्या मैदानात कसं नियोजन?
5 तारखेला आता बिनजोड आहे ना अक्षय भाऊची. तर आता जर प्रत्येक जण प्रत्येकाच्या नंदीला देव मानतो, तसा माझा वाघ यो माझा देव आहे. हा बिनजोडचा ज्या क्षेत्रात वर्चस्व गाजवलं, आता बादशाह म्हणून तर नाही बोलणार, बादशाह बोलणारे जे प्रेम करतात ते बोलणार, पण माझा देव आहे तो देव कोरेगावच्या मैदानाला नक्कीच येणार अक्षय भाऊच्या प्रेमाखातीर. आणि अक्षय भाऊच्या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्रातील तमाम जेवढी बैलगाडा प्रेमी असतील, गाडा मालक मुंबईचे असतील, सगळ्यांनी त्या मैदानासाठी उपस्थिती ठेवा आणि कोणत्याही प्रकारचा रागरोष मनातून काढून मुंबईकरांनी या मैदानाला प्रोत्साहन द्या. आणि नक्कीच मथुर या मैदानाला येणार आहे, तुम्ही सगळ्यांनी या, कारण की जेवढे मथुर प्रेमी आहेत ते तुमच्यासाठी हर मैदानामध्ये पळत असतो. त्या मैदानाची शोभा कशी वाढेल ती वाढवण्याचा प्रयत्न करा.
त्याचबरोबर दादा, बऱ्याचशा फॅन्सचं थोडंसं कन्फ्युजन झालंय की मथुर सर्जा नक्की कुठल्या मैदानात पळणार, 11 तारखेच्या का 16?
61 पाटा.
61 16 तारखे,
16 तारीख.
अहो, जिथे सरांची आठवण आहे तिथेच पळणार, दुसरे कुठे पळणार?
कारण की बऱ्याच
जिथे एक नंबर केलाय, बुलेट भेटलेली तिथेच पळणार.
तिथेच पळणार.
मग तो मैदान 16ला आहे का 11ला आहे ते मला बहुतेक 16 तारखेला आहे तो मैदान.
16ला.
11 तारखेला जुना बैल पोला आहे, बरोबर ना?
हा, बरोबर.
हा, 16ला.
आदतला नाही आता.
16ला विठ्ठल नाना, त्याच्यानंतर सर्जा आणि मथुर. जमलं तर अजून काही लोक तिथे बघायला भेटतील, चांगले दिग्गज लोक बघायला भेटतील, ज्यांना आतुरता होती ते पण काही लोक तिथे बघायला भेटतील त्या दिवशी.
100%.
त्याचबरोबर दादा, आजचे मैदान पार पाडलं सिद्धेश्वर कुरोलीकरांनी, यशवंत बाबांचं हे देवस्थान परिसर आहे, काय गुरुपौर्णिमेनिमित्त हे मैदान आयोजित केलं होतं, काय सांगाल त्याच्याविषयी?
सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या सर्व बैलगाडा मालक चालक सगळ्यांना शुभेच्छा देतोय. आणि जे सिद्धेश्वर महादेवाचं आज ठिकाण आहे आणि भूमी आहे, त्या भूमीवर आज नंबर मिळाला, कारण की लय खूप वर्ष लहानापासून उपवास करतोय शंकर भगवानचं म्हणजे भोलेनाथाचं, तर आज त्याच्याच आशीर्वादाने नंबर झालाय.
आणि माझ्या आईने भरपूर 16 सोमवार भरपूर वेळा केल्यात, त्याच्यामुळे मग आमच्या कुटुंबावर पूर्ण उपवास आहे, हे आहे, आशीर्वाद आहे.
आणि आणि विशेष म्हणजे जागृत देवस्थान आहे सिद्धेश्वर कुरोलीचं महादेवाचं मंदिर.
जागृत देवस्थान आहे. ए जय कुठे आहे? जय, जयला बोला.
त्याचबरोबर दादा त्याचबरोबर दादा या मंदिराचा जीर्णोद्धार चालू आहे. अतिशय सुंदर असं
आता जाणार आहे दर्शन घेऊन
सत्कार समारंभ पण ठेवला जाता काय म्हणजे लगेच सत्ता.
जाणार आहे आता इकडे, आता जाणार इथून निघून,
ट्रस्टच्या वतीनं तुमचा सत्काराचं आयोजन केलं.
आता जाणार आहे इथून मथुरला घेऊन भोलेनाथाचा आशीर्वाद घ्यायला.
बर
हा माझ्या काकांचा मुलगा आहे, लहान काकांचा, जय पाटील.
बर,
जयू हा माझ्या लहानापासून माझ्या खांद्यावर खेळलेला आहे आणि आज माझ्या खांद्याला खांदा लावून आज माझ्यासोबत शर्यतीमध्ये असतो. आणि त्यांच्याच वडिलांनी मला हा छंद लावला होता, म्हणून त्याला आज बोलून घेतलं मी का, कारण की माझा भाऊ आहे आणि माझ्यासाठी कायम उभा राहतो, म्हणून कधी त्याला आपण कधी याच्यामध्ये घेतलं नाही, एवढे वर्ष झाले, पण आज आपण हक्काने बोलू शकतो.
मला वाटतं पहिल्यांदाच आले.
पहिल्यांदा नाही, तो नेहमी येतो, पण कधी असा युट्यूबच्या समोर नाही घेतला कॅमेऱ्याच्या.
हा, कॅमेरा समोर पहिल्यांदा.
पण जो सच्चा आहे, इमानदार आहे आणि निष्ठाने राहतो तो माझा भाऊ आहे जय पाटील.
बघा मित्रांनो, म्हणजे ज्यांनी राहुल दादांना बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आणलं, उतरवलं, त्यांचाच पुढे वारसा चालवला, त्यांचा चिरंजीव सुद्धा
आमचे बैलगाडीचे नंदी असायचे तेव्हा, पण नाना घेऊन जायचा मला सगळीकडे, जयूचा पप्पा.
आता मग जयूचं कसं काय नियोजन, जयू काय करणार आहे?
जयू काय त्याचाच आहे ना, जे माझं आहे ते त्याचं आहे, त्याचं आहे ते माझं आहे, असं त्याच्यामध्ये काही विषयच नाही काय. कारण की काय आहे, जो आपल्या एकदम निष्ठेने आणि सच्चाईने सोबत राहतो, आपण कायम त्याच्यासाठी सगळ्यांना माहित आहे. एकदा गेला शब्द गेला, मग तिथे मग कुठे काही बदल होऊ शकत नाही.
दादा खूप खूप धन्यवाद, खूप मोठी मुलाखत दिली तुम्ही. असंच कायम गुलालात राहू. आणि 11 आणि 16 तारखेला जे मोठी मैदान होणार आहे, जे जुनं हिंद केसरी बैलपोळा मैदान होणार आहे, त्यानंतर एकसठ फाट्याचं देशमुख पट्ट्याचं जे हिंद केसरी मैदान होणार आहे, त्या दोन्ही मैदानांमध्ये निकाल रेषेच्या समोर राहणाऱ्या पब्लिकला, फॅन्सला काय आव्हान करतात ही मोठी मैदान पार पडतात?
आता तुम्ही सांगा, आता चला तुम्ही निकाल रेषे बोलले, फॅन्सचा बोलले विषय. आता इथं पळाला होता आपला मथुर कोल्हापूरमध्ये नानाच्या मैदान पेडगावला, हा तेव्हा आमच्यावर अन्याय झाला. आम्ही कोणाला बोललो? अरे जी फॅन फॅमिली कुटुंब आहे, अरे येडे ते दिवाने आहेत आपले, ठीक आहे होते चुकी, पण ते दिवाने आपले मथुरचे आहेत. हा त्यांनी जर तिथे त्याला पाहण्यासाठी तो कसा पळतोय ती गर्दी घातली, तिथे पण आमचा एक नंबर असता. पण आम्ही कुठल्या टोल नाही केला कोणाला, का पब्लिक मुले हे झालं ना ते झालं, नाही, जे झालं ते झालं, पण ते सुधारण्याचा ते प्रयत्न करतील आणि याच्या पुढे काळजी घेतील. मी कधी नाही नाव ठेवले, त्यांचा प्रेम आहे माझ्यावर कायम, असाच ठेवा, अशीच गर्दी ठेवा कायम, माझ्या सुखा दुखात हार जीत मध्ये असेच राहा बिंदास. आपल्या काही कुठल्या गोष्टीमध्ये गम नाही आणि पब्लिक मुले असा कोणती गोष्ट नाही. आता पण पब्लिक तोंडावर आली धावून, काय बोलणार, त्यांना आवड आहे, एवढे लांबून लांबून येतात, काय करणार ते पण.
त्यातल्या
पण आपल्या जेवढे जे हे आहेत आयोजक, त्यांनी ठरवलं पाहिजे, त्यांनी ते नियोजन केलं पाहिजे. ते आम्ही कोणाला दोष देणार आहे तेवढी आमची लायकी नाहीये, असं आहे. हिंदकेसरीच्या गुलालात राहून ती एक गोष्ट मला सांगा, आता आम्ही एक नंबर करून पाच वेळा राहिलो हिंदकेसरी मैदानामध्ये, म्हणजे पंचम हिंदकेसरी ना. जर असा हर मैदानामध्ये हिंदकेसरी मैदानामध्ये दोन दोन, प्रत्येक मैदानामध्ये आपण दोन दोन वेळा राहिलोय. काय शुभम, दोन दोन वेळा राहिलोय, असे 3 ते 4 मैदान आहेत. मग आम्ही बोलायला पाहिजे दशम हिंदकेसरी आणि 11 वेळा हिंदकेसरी नाही. मी जेव्हा एक नंबर होतो तोच मी मानतो का यो माझा हिंदकेसरी मैदान आहे आणि हा हक्काचा आहे आणि एक नंबरचा आहे. मी तेवढाच बोलतो, त्याच्यानंतर मी असं काही बोलत नाही का 10 वेळा हिंदकेसरी झालाय माझा मथुर, 11 वेळा झालाय. तर कित्येक मैदान हिंदकेसरीच्या दोन दोन वेळा गुलाबात राहिलाय हर मैदानामध्ये. आता मागच्या मैदानात पण हिंदकेसरी दोन वेळा राहिला तिथे, त्याच्या पहिले पण दोन वेळा राहिला कोरेगावची इथे, मग ते नाही पकडत.